महाबोधी महाविहार मुक्त करो, मुक्त करो महाबोधी महाविहार. आवाज दो, जोर से बोलो, ताकत से बोलो. जब तक चांद सूरज रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक चांद सूरज रहेगा.
जय भीम, नमो बुद्धाय. यहाँ पर विविध संगठनों का आंदोलन महाबोधि महाविहार मुक्त कराने के लिए शुरू है और इस बारे में हमने यहाँ पर विविध जनों से जानकारी ली.
महाकारुणिक तथागत.
नमो बुद्धाय, जय भीम. भर पावसामध्ये महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि विविध संघटनांचे आंदोलन आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
मी भारतीय बा मी भारतीय बौद्ध महासभेची अध्यक्ष चांदूर तालुक्यातून बोलत आहे की भारतात जे बुद्धांचे जे स्थळ आहे, जे अशोकांनी बांधलेले चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार आहे, त्यावर सगळे बुद्धांचाच हक्क असल्यावरही ते आमच्या ताब्यात अजूनपर्यंत आलेले नाही आहे. तरी पण आम्हाला तो आमचा हक्क मिळालाच पाहिजे. बाबासाहेबांनी आम्हाला आमचा हक्क मिळवण्यासाठी जे क्रांती करायला सांगितले आहे ते आम्ही क्रांती मर जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत करणार आहे आणि जी क्रांती आम्ही मनात घेतली आहे ते आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि जे आम्हाला पाहिजे, जे हक्क आहे ते आमचे आम्हाला मिळालेच पाहिजे. बौद्ध जे बौद्ध जे बुद्ध विहार आहे बुद्धगयाचे, त्यांच्यावर ब्राह्मणांनी हक्क गाजवलेला आहे. त्या ब्राह्मणांना आम्ही पायाशी तुडवल्याशिवाय राहणार नाही आणि आमचा हक्क घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढे बोलून मी सर्वांना माझा जय भीम करते. नमो बुद्धाय, जय भीम.
बौद्ध विरासत बचाव अंतर्गत बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कतर्फे इथे राज्यव्यापी धरणे आंदोलन सुरू आहे. आपण जाणून घेऊया का महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी त्यांचं पुढील पाऊल काय आहे.
जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम. मी डॉक्टर पंचशिला मोहोड, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कची राज्य महासचिव आहे मी. आणि आज आमचं हे जे धरणा आंदोलन आहे इथे, हे महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या कब्जातून मुक्त करण्याकरता हा आमचा पहिला मुद्दा आहे. त्यानंतर दीक्षाभूमीचं जे सौंदर्यीकरण अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. दरवर्षी तिथे खूप सारा निधी येतो, परंतु निधी तो दुसऱ्या कामाकरता वापरला जातो, तिथे सौंदर्यीकरण होत नाही. तिथे खूप सारी अवैध कामं सध्या सुरू आहे. तो स्तूप ढासळला पाहिजे म्हणून मागच्या वर्षी तिथं जमीन खूप खोदून ठेवलं होतं आणि ते खोदल्यामुळे आता यावर्षी काय झालं, तिथे पायव्यामध्ये पाणी चाललं आहे, तर तो स्तूप कधी ढासळू शकते. R S S B J पीचं षडयंत्र आहे की हा स्तूप ढासळला पाहिजे, ही विरासत नष्ट झाली पाहिजे, त्याकरता त्यांचे प्रयत्न सुरू आहे. एवढंच नाही तर त्या ठिकाणी त्या लोकांनी गरबा डान्सची प्रतियोगिता आयोजित केली. त्यानंतर अनेक प्रकारचे खेळांच्या मॅचेस तिथे चालवल्या जातात, त्यातून करोडो उत्पन्न R S S B J P कमावते आहे. तर तिथे R S S B J पीच्या खुल्या मिटिंगासुद्धा होतात. तर अशा प्रकारचे R S S B J पीनं त्या दीक्षाभूमीवर कब्जा केलेला आहे. तिथे डॉक्टर निर्झर कुलकर्णी, अविनाश पी जोशी अशा ब्राह्मण मॅनेजमेंटमध्ये बसलेले आहे आणि ते सगळं दीक्षाभूमीचं विद्रुपीकरण करत आहे. ती वसवायचं नाही आहे त्यांना. तर आमचं असं म्हणणं आहे की दीक्षाभूमी जे आहे ते अकॅडमिक एज्युकेशनचं केंद्र नाही आहे, ते धम्म प्रशिक्षणाचं केंद्र असलं पाहिजे. तिथे हजार भिक्खूंच्या निवासाची व्यवस्था असली पाहिजे. तिथे देश विदेशातून जे लोक येतात किंवा संपूर्ण भारतातून जे लोक येतात त्यांच्याकरता विश्रामगृहाची व्यवस्था असली पाहिजे आणि त्या दीक्षाभूमीचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे. यासाठी आज आम्ही एक दिवसीय धरणं आंदोलन केलेलं आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रभर छत्तीस जिल्ह्यामध्ये केलं जात आहे. याचे मेन नेतृत्व बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे राष्ट्रीय संरक्षक माननीय वामन मेश्राम आहेत आणि प्रदेश अध्यक्ष माननीय मधुकर गवांदे आहे. मी राज्याची महासचिव आहे. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद तुम्ही आमचं निवेदन घेतल्यावर.
आपण दीक्षाभूमीचा मुद्दा उचललेला आहे, तर दीक्षाभूमी हे आता सध्या ज्यांच्या ताब्यात आहे याच्या व्यतिरिक्त यांचं कसं नियोजन असायला पाहिजे याबद्दल आपलं काय मत आहे?
जो काही निधी तिथे येतो, दरवर्षी मुख्यमंत्री येतात, आणखी कोणी येते, ते निधी घोषित करतात, तर तिथे ते सौंदर्यीकरण करत नाही. यावर्षी जर तुम्ही पाहिलं असेल तर आत्तापर्यंत त्यांनी तिथे साफसफाई सुद्धा केली नाही. हजारो लोक दोन ऑक्टोबरला तिथे हजारो लाखो लोक देशभरातून येतात. तर आता काही बुद्धिस्ट लोक तिथे चालले घमेले पावडे घेऊन आणि ते तिथं साफसफाई करून राहिले. महानगरपालिकेचं हे काम नाही का? जेव्हा इथं लाखो लोक येऊन राहिले तिथं त्याचं काम करणं, ते स्वच्छ ठेवणं, त्याची स्वच्छता करणं, ते काही करत नाही आहे. म्हणजे त्यांना त्याचं काही करायचं नाही आहे. तिथली समितीसुद्धा या षडयंत्रामध्ये सामील आहे. तर त्या समितीतून हटवला पाहिजे. समिती समितीमध्ये ब्राह्मण नाही पण मॅनेजमेंटमधून ब्राह्मण हटवायला पाहिजे. ते कृषी कॉलेज तिथून हटवून दुसऱ्या ठिकाणी नेलं पाहिजे. अशा सर आमच्या मागण्या.
जय भीम, नमो बुद्धाय. बोला दादा.
सर्वांना सर्वप्रथम सप्रेम जय भीम. आजचा जो आम्ही ह्या महामोर्चा आयोजित केला होता, महाबोधी महामोर्चा, ह्या राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. हे महाबोधी महाविहार हे अशोक सम्राट यांच्या जो इसवी सन दोन हजार दोनशे पन्नास वर्षा अगोदरपासूनचं आहे. त्यानंतर सर्व गोष्टीवर हे अतिक्रमण करण्यात आलं आलेलं आहे. बुद्धांची प्रतिमा असो, लेण्या असो, विहार असो, या गोष्टीवर मनुवाद्यांचं अतिक्रमण झालेलं आहे. एवढंच नाही तर आजच्या संविधानी जर संविधानी जे आहे ते संविधान इतरांच्या हातात आहे, पण हे अतिक्रमण आणि हे विचारधारा विचारधारेवर, विषमतेच्या विचारधारेवर मात करण्यासाठी आणि महाबोधी महाविहार हे आमच्या बुद्धांच्या ताब्यात देण्यासाठी घेण्यासाठी ह्या आंदोलनाचा आज आयोजन करण्यात आले होते.
ठीक आहे, नारे लावा नारे.
भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा,
महाबोधी महाविहार,
महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार.
जय भीम, नमो बुद्धाय.
ब्राह्मणांपासून महाबोधी महाविहार मुक्त, दीक्षाभूमीचे सौंदर्यीकरण, दीक्षाभूमीचे सौंदर्यीकरण, दीक्षाभूमीवरून ब्राह्मणांचा कब्जा, दीक्षाभूमीवरून ब्राह्मणांचा कब्जा, महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार
Buddhist International Network, Buddhist International Network.
जे महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आपण जे आंदोलन केलेलं आहे आणि विविध त्यामध्ये विषय आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे आपण सांगावं.
तर जेव्हापासून महाबोधी मुक्तिविहार आंदोलनाचा हा लढा आम्ही लढत आहोत त्याला बरेच वर्ष झाले आहे, परंतु बिहार सरकारला अजूनही जाग आलेली नाही आहे. त्याकरता आम्हाला हे आंदोलन उभं करावं लागलं. ज्याप्रमाणे इतर धर्मियांचे मंदिरे ज्या जसे की जैनांचे जैनांच्या हातामध्ये आहे, मुस्लिमांचे मुस्लिमांच्या हातामध्ये आहे, त्याचप्रमाणे बुद्धांचं बोधी महाविहार हे बुद्धांच्या ताब्यात का नाही देण्यात यावं, याकरताच आम्ही हा लढा उभारलेला आहे. आणि हे आमचं आंदोलन आज अख्ख्या महाराष्ट्रभर चालू आहे. आमचं म्हणणं एकच आहे की आमचं विहार आमच्या ताब्यात द्या देण्यात यावं, म्हणजे बुद्धांचं विहार बुद्धांच्या ताब्यात द्यावं, याच्याकरता हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. आणि हे माननीय विजय चोरकुमार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आजचं आंदोलन आम्ही सक्सेस करून दाखवलेलं आहे.
पुढचं पाऊल काय आहे आपलं?
यानंतर जर का सर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आमचा लढा आणखी अजून तीव्र असेल.
ओके, जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
मुक्त झालेच पाहिजे. महाउपासिका मीराताई आंबेडकरांचा, महाउपासिका मीराताई आंबेडकरांचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. भारत सरकार होश में आओ, होश में आओ. भारत सरकार, बिहार सरकार, भारतीय बौद्ध महासभेचा.
कार्याला वंदन करते आणि इथे उपस्थित असलेली सर्व भारतीय बौद्ध महासभेची टीम, सर्व कार्यकारिणी, अमरावती जिल्ह्याची, धामणगाव जिल्ह्याची आणि कुठून बाहेरून आलेल्या सगळ्या महिला उपासिका यांना सुद्धा मैत्रीपूर्ण जय भीम करते. आणि आजचा हा जन आक्रोशनाचा एवढाच आमचा अर्थ आहे की महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे आणि ता ब्राह्मणांच्या ताब्यातून हे विहार फार भारतीय भारतीय बौद्ध सभेला मिळालंच पाहिजे, कारण भारत बौद्धमय करण्यासाठी ही जनता एवढ्या आक्रोशाने इथे येते आहे, पण त्याची कोणीही केअर घेत नाही. आणि म्हणून आमचा बिहार सरकारला विरोध आहे की हे जे बौद्धांचं महाबोधी विहार आहे ते ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालंच पाहिजे. बिहार सरकारला विनंती आहे, त्याचप्रमाणे आमची भारत सरकारला सुद्धा विनंती आहे की भारत सरकारला सुद्धा विनंती करतो आम्ही, बिहार सरकारला विनंती करतो की आमचं हे बौद्धांचं अस्मितेचं जे जे विहार आहे ते आमच्या ताब्यात आलंच पाहिजे. हा महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात. B T act nineteen forty nine रद्द. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, भीमराव साहेब आगे बढ़ो, भीमराव साहेब आगे बढ़ो. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात. महाबोधी महाविहार विहाराचा ताबा भारतीय बौद्ध महासभेच्या हातात आलाच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. समता सैनिक दलांचा, समता सैनिक दलांचा, बहुजन आघाडी विजय, बहुजन आघाडीचा, बहुजन आघाडीचा, मीराबाई आंबेडकरांचा, मीराबाई आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाबोधी विहार मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. भारत महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. सुद्धा सौंदर्यकरण होत नाही आहे, तेव्हा तेथील सौंदर्यकरण सौंदर्यीकरणाचा प्रश्न मिटला पाहिजे. महूचं जे विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. दीक्षाभूमीचं जे दीक्षाभूमी आहे ती सुद्धा बौद्धांच्या ताब्यात आली पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात ती लोकांनी दिलीच पाहिजे. एवढंच बोलते. परत एकदा नारे, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, महाउपासिका मीराताई आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारत सरकार, भारत सरकार, भारत सरकार, बिहार सरकार, बिहार सरकार, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धाची, तथागत भगवान बुद्धाची. परत एकदा भारताच्या ख्रिश्चनांच्या विहारावर अधिकार आहे, मग बौद्धांची ही अस्मितेचा प्रश्न आहे आणि म्हणून बौद्धांचं जे विहार आहे महाबोधी विहार, ते बौद्धांच्या ताब्यात आलंच पाहिजे, आलंच पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय.
मुक्त करा, मुक्त करा.
आमच्या ताब्यात का नाही, हाच आमचा एक या आंदोलनाचा विषय आहे आणि म्हणून या आंदोलनामध्ये आम्ही हाच विषय घेऊन येत आहे. त्यानंतर दुसरा महू जन्मभूमी बाबासाहेब आंबेडकरांची आहे, हे सुद्धा इथे सुद्धा व्यवस्थापन दुसऱ्याचं आहे आणि म्हणून हे सुद्धा व्यवस्थापन आमच्या स्वाधीन करावं अशी मी या सरकारला विनंती करतो. त्याचप्रमाणे नागपूर दीक्षाभूमी इथे सुद्धा व्यवस्थापन दुसऱ्या समाजाचं आहे, त्या व्यवस्थापन सुद्धा ते खाली करावं आणि ते ते सुद्धा आमच्या भारतीय बौद्ध महासभेच्या स्वाधीन करावं, इतकीच आमची मागणी आहे. बस एवढंच बोलतो आणि इथे थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
महाउपासिका मीराताई आंबेडकरां
झालं पाहिजे. हे
नागपूरच्या दीक्षाभूमीबद्दल बोला.
हा
नागपूरच्या दीक्षाभूमीबद्दल काय मत आहे आपलं?
नागपूरची दीक्षाभूमी आमच्या ताब्यात आली पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त करो, मुक्त करो. महाबोधी महाविहार. आवाज दो, जोर से बोलो, ताकत से बोलो. जब तक चांद सूरज रहेगा, बाबा तेरा नाम रहे. जब तक चांद सूरज रहेगा.